अनंत चतुर्दशी आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर आमच्या गणपती बाप्पा दोन आहेत, तर त्याच्यामुळे आमच्या दोन्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर आम्ही कशा पद्धतीने गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
नको त्यांना पाण्यात टाकाय.
का ग नको? अगं ते आलते त्यांच्या गावावरून, मग आता त्यांना गेलं पाहिजे त्यांच्या गावाला. हा
हम्म.
का जाऊ दे की, पुढच्या वर्षी परत येणार उत्साहात. निरोप घेता आता आम्हा आज्ञा असावी, चुकले जरी काही असले तरी आम्हाला माफी असावी, असे म्हणत आजचा अनंत चतुर्दशीचा दिवस आज आपल्या बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आणि जाताना खूप दुःख वाटते, कारण की इतके दिवस सेवा अर्चना मनोभावे पूजा केली आणि आज बाप्पा जे आहेत ते आपल्याला सोडून जाणार आहेत आणि पुढच्या वर्षी नव्याने ते येणार आहेत, परंतु आत्ता जात आहेत, पूर्ण एक वर्षभर वाट बघावी लागणार आहे, याच्यासाठी खूप वाईट वाटते. तर आहे ना, जे आहे ते आहे. आणि बघा इकडे आमच्या घरातून बाप्पा जे आहेत तर ते आता घरातली आरती झाली आणि घरातली आरती झाल्याच्या नंतर माझे सासरे म्हणजे बाबा आणि माझा भाऊ आले, तर त्यांनी दोघांनी दोन मूर्त्या घेतल्या, कारण की ड्रायव्हर असणार आहे तर वेदिकाचे पप्पा आणि माझे भाऊजी म्हणजे माझे मिस्टर आणि दीर, तर हे दोघं जण गाडी चालवतात, त्याच्यामुळे यांना काय गणपती बाप्पा घेता येणार नाहीत.
मोरया लवकर या. चप्पल घालत का? हा चप्पल घालत नसते ना बाप्पा, चप्पल कुठं घालते तर?
आणि हे जे दोन गणपती बाप्पा आहेत तर यांनी घेतले. तर बघा हे मोठ्या नदीवरती पोहोचले आणि नदीवरती पोहोचल्याच्या नंतर तिथे गेल्यावर सुद्धा एक आरती झाली. तर बघू शकता खूप सारे जे गणपती बाप्पांचे लाडके भक्त आहेत, तर सगळेजण गणपती बाप्पांना ते विसर्जन करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. तर खूप छान वाटतं इकडे सगळं बघून, पण तेवढंच वाईटही वाटतं, कारण की बाप्पा आता जाणार आहेत आणि पुन्हा एकदा एका वर्षानंतर आपल्याला बघायला मिळणार आहेत याच्यासाठी. तर आहे ना इथे आल्यावर सुद्धा आरती झाली आणि बघू शकता इथे आलेल्या भाविक भक्तांचे जे घरचे गणपती बाप्पा आहेत तर त्यांनीही आरती केली. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण नैवेद्य वगैरे दाखवला.
हा गणपती बाप्पा मोरया मोरया.
त्यानंतर बघा इथे गणपती बाप्पांना तीन आणि तीन डुबक्या मारल्याच्या नंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा करत बाप्पांना विसर्जन करायची वेळ आली.
घे मग नाही बाबा, मला पाण्यात भीती वाटते मला. इकडे
आणि इथे बघा गणपती बाप्पांचं विसर्जन हे जे सगळ्यांच्या तयारी झाली, ते आरतीही झाली आणि बाप्पांना निरोप द्यायची वेळ आली.
अरे ते ते पण हो रे, हे काढून घ्यायचं, बाकी हार राहू दे, राहू दे ना.
तर आता सगळेजण तयार आहेत आपल्या बाप्पाला नदीमध्ये नेण्यासाठी आणि तिथे त्यांना तीन डुबक्या दिल्याच्या नंतर गणपती बाप्पाचं जे विसर्जन आहे ते केलं जाईल.
हां मोरया मोरया. हा राहू दे. गणपती बाप्पा मंगल.
तर सगळं काही व्यवस्थित चाललं.
आता पाकिट बिकट खिशामध्ये बिस्त पॅन्ट.
आणि आमचा गेल्या वर्षीचा गणपती जो होता तर तो खूप मोठा होता आणि ह्या वर्षीचा गणपती आहे तो मीडियम साईजमध्ये आला आहे, थोडासा छोटा आहे. तर असे आमचे दोन गणपती बाप्पा.
तिला लयच येड आहे.
कशासाठी दोन दोन गणपती आणले तर तुम्हाला कारण माहितीच आहे, नव्याने सांगायची गरज नाही, कारण की मी तेव्हा प्रेग्नंट होते आणि आता गोलू झाले.
दुसरं नाही ना का मोबाईल बिबाईल? नाही तिथं पोरापाशी ते.
आता यावर्षीचं जे गणपती बाप्पाचा जे उत्साह आहे, उत्सव आहे, तो गोलूच्या सोबतच केलं आहे. बाप्पाच्या कृपेने सगळं काही छान झालं, व्यवस्थित झालं याचा आनंद. तर आहे ना बघा, इथे मस्त जास्त खोल पण अशी नदी नाही आहे, म्हणजे जेणेकरून जाता येते. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे अगदी कमरेपर्यंत किंवा गुडघ्यापर्यंत इथलं इथलं पाणी आहे.
मोरया. अये तनू.
नेचर खूप छान आहे सातारचं, मला हेच जास्त आवडतं, नेचर आणि मोठाल्या नद्या, हे मला इकडचं खूप आवडतं. आणि इथलीच तर वैशिष्ट्य हेच तर आहे ना, खूप जास्त झाडे आणि निसर्गरम्य वातावरण.
अ, राजू.
तर बाप्पाचं जे आपण आगमन छान पद्धतीने केलं आहे, तेवढंच छान पद्धतीने विसर्जनही केलं. पण कुठेतरी एक खंत वाटते की आपल्याकडून या दहा दिवसात काही चूक झाली की काय. तर झाली असेल तर बाप्पा माफ करतीलच. आणि बघा फायनली घरी आले. घरी आल्याच्या नंतर तनू ओरडत होती आणि बघा इथले जे पूजेचे सामग्री आहे ते सुद्धा विसर्जन केलं. आणि आता तनू आहे ना खूप रडत होती, कारण की तिचं म्हणणं होतं की बाप्पाला इथंच ठेवायचं, कमीत कमी घरात तरी ठेवा, मग तुम्हाला वेगळ्या जागेत नसेल ठेवायचं तर. पण आहे ना मुलाचं असं चालतं, तर जे आपल्याला करायचं असतं ते करायचं असतं, कारण की हौस ही वर्षातून एकदा असते आणि पुढच्या वर्षी नवीन उत्साहाने आपण नवीन छान काहीतरी करणार आहोत. तर बघा आजचा जो व्हिडिओ आहे आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तनूचे जे काही बोलणं आहे तर ते तुम्हाला ऐकायला आधीच मिळालेलं आहे.